आंघोळीची व्यवस्था झाली आहे बघा 2 दिवसांनी ॲक्च्युली. बघा टाळकेश्वर मंदिर आहे, एकदम जुनं मंदिर, महादेवाचं मंदिर आहे. जंगल आहे, समोर समुद्र किनारा आहे बघा पूर्ण. आपला डबा आलाय बघा, अख्खा मसूर आहे. ह्या मंदिरामध्ये झोपलो होतो बघा, शंकराचं मंदिर आहे, शंकर महादेवाचं. इथे झोपलो. कस्टम ऑफिस हे आहे आणि हा समुद्र आहे, हे बघताय, हे समुद्र आहे. तर असं आहे, 7:15ची फेरी आहे जेटी. आपल्याला लवकर निघायचं आहे कारण त्यानंतर डायरेक्ट 8 वाजता फेरी आहे. तर आपण भेटूया जेटीमध्ये, तुम्हाला जेटीमधलं दाखवतो. आपण आलोत बघा <clears throat> दाभोळवरून. दाभोळवरून आपल्याला समोर धामणगाव काहीतरी आहे, तिथे जायचं आहे. आणि टोटल आपल्याला त्यांनी 35 रुपये घेतले बघा, 35 रुपये. सायकलचे 13 रुपये, त्याला टॅक्स 2 रुपये, म्हणजे टोटल 15 रुपये. आणि एक माणूस पॅसेंजर 12 वर्षाच्या पुढचा, त्याला 18 रुपये आणि 2 रुपये टॅक्स, असे 20 आणि 15 टोटल 35 रुपये झालेत. आणि फेरी बोट बघा, ही एवढी मोठी फेरी बोट आहे. आणि ही आपली सायकल. आता सायकलचा विषय असा आहे की इथे सायकल तर खूप छोटी आहे, पण इथं मोठमोठ्या ट्रॅव्हल्स असतात ना, ट्रॅव्हल्स बस, travel बस इथं थांबतात. त्यानंतर मोठमोठे वाहनं जे असतात बऱ्यापैकी मोठे, त्या टनामागे त्यांचे टनामध्ये वजन असतं, ते देखील या फेरी बोटीमध्ये थांबतात. आणि इथून बोटीमध्ये जायला काही नाही, एक 10 ते 15 मिनटं लागतात. अशी ही फेरी बोट आहे बघा. सकाळचं वातावरण एवढं थंडगार आहे आणि आजूबाजूचा एरिया बघा, हा एरिया पूर्ण फेरी बोटीचा. अशी ही फेरी बोट असते. खाली इंजिन वगैरे आहे फेरी बोटीचं. हे पूर्ण इंजिन बघताय का तुम्ही? इथे पण तेच आहे, इंजिन आहे पूर्णपणे. इथं त्यांचं किचन आहे, म्हणजे त्यांना जेवायला वगैरे करता येतं बोटीमध्ये. <coughs> इथे हे बघा, वरच्या मजल्यावर जाता येते की नाही आपल्याला? चला जाता येतं. असा सेकंड फ्लोअर व्ह्यू आहे. आणि इथं बघता येते लाईफ जॅकेट आहेत. इन एनी केस काही जर झालं तर लाईफ जॅकेट घालून उड्या मारा, असा प्रकार होऊ शकतो. असा प्रकार होतच नाही, पण झाला तर लाईफ जॅकेटची सुविधा आहे. इथे तुम्हाला हँडवॉशसाठी म्हणजे सर्व पाणी सुविधा आहे. वॉशरूमसाठीही बहुतेक असेल. ही बसायची अरेंजमेंट केलेली आहे पूर्णपणे. रात्री लाईट वगैरे एकदम व्यवस्थित लागतात आणि ह्याच्यावरही जाता येतं, पण इथं तुम्ही बसू शकता. आणि ही कॅबिन आहे ती ड्रायव्हरची आहे, ह्या नावाच्या ज्या जेटीची ड्रायव्हर आहे तो इथून बसून ही गाडी चालवतो, आपली ही बोट. अशा ह्या बोटचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला सांगा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून टाका. अशाच नवनवीन व्हिडिओ बनण्यासाठी, असेच ॲडव्हेंचर व्हिडिओ बघण्यासाठी travel मराठीला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, अपडेट असा आहे की मी दाभोळवरून धोपवेची जेट्टी घेतली. धोपवेवरून मी निघालो इकडे अंजनवेलच्या लाईट हाऊसला आणि गोपाळगडला. guhagar लेफ्ट साईडला आहे आणि मी राईट साईडला शिरलो आहे. आणि असा रस्ता आहे बघा, पूर्णपणे एकदम डोंगर असल्यासारखा, एकदम डोंगर. आणि त्या डोंगरामधून जायचं आहे. एवढी हालत खराब होते ना, भयानक. आणि इथली छोटे छोटे गावं एवढे मस्त आहेत ना, आणि आंब्याची झाडं एवढे जास्त आहेत, एवढे जास्त आहेत आंब्याचे झाडं की काय बोलू शकत नाही. किती आंब्याचे झाडं आहेत जिथं म्हणजे मराठवाड्यामध्ये, पश्चिम Maharashtra त बाबळी वगैरे असतात ना, तशी इथं आंब्याचे झाडं आहेत, भयानक आंब्याची झाडं. आणि इथली ह्यांची घरं म्हणजे अशी सपाटीवर नाहीतच. हे बघा, सपाटी अजिबात नाही. आणि मी सायकलवर, चहा नाश्ता झाला, त्यानंतर भूक लागली होती कारण काल रात्री चायनीज खाल्लं होतं. त्यानंतर सकाळी पण भूक लागली, कारण एवढा चढ आहे ना, भयानक, सांगू शकत नाही. आपल्याला आता लाईट हाऊस बघायचं आहे. लाईट हाऊस मी पहिली वेळेसच बघतोय, कारण नेमकं कसं असतं मी फक्त आजपर्यंत फक्त पिक्चरमध्ये बघितलं आहे की लाईट हाऊस असतं कसं. तर प्रत्यक्षात मी पहिली वेळेसच बघत आहे लाईट हाऊस. तर आपण बघूया, भेटूया लाईट हाऊसच्या तिथे. आते वो बहुत घूमते हैं.
वो तो पैसा लेते होंगे यार बहुत.
गवर्नमेंट अभी तो नहीं देती, अगर तुम ज़्यादा करोगे, लोगों के पास पहुंचाओगे ये टूरिज्म वगैरह, तो गवर्नमेंट देती है.
हाँ,
यहाँ पे ये इसका किधर है टॉयलेट का? चला, आंघोळीची व्यवस्था झाली आहे बघा. 2 दिवसांनी ॲक्च्युली एक काका म्हणले करा आमच्या इथं आंघोळ वगैरे झाली, कपडे वगैरे धुतले. आणि जे मला मदत केली होती काकांनी, ते पंजाबी काका आहेत, आर्मीमधून रिटायर झालेले. मी त्यांची पण तुम्हाला एक भेट घालतो, मी बघितलंच असेल आता त्यांना. तर हे बघा, टाळकेश्वर मंदिर आहे, एकदम जुनं मंदिर, महादेवाचं मंदिर आहे. ते आपण दर्शन करूया, पण अगोदर बीचला, लाईट हाऊसला किती वेळ लागतो ते बघूया. आणि हे बघा, टाळकेश्वराचं मंदिर आहे.
आणि आंघोळ वगैरे केल्यामुळे एवढं फ्रेश वाटतंय ना की बस काय सांगू तुम्हाला. आणि काकाला भेटूया आपण, त्या अजून काय काय बघता येईल किंवा मग आजचा मुक्काम. आत्ता समुद्राचा व्ह्यू बघा. अंजनवेलचं बीच सॉरी लाईट हाऊस ते होतं, पण ते आता सध्या बंद आहे. आणि ह्यानंतरचा हा अंजनवेलचा समुद्र आहे ना, अंजनवेलचा समुद्र. अंजनवेल गावातलं टाळकेश्वर मंदिर आहे बघा, शंकराचं मंदिर आहे जे खूप जुनं आहे. समोर लाईट हाऊस आहे, त्याच्या बाजूला असा मोठा संगीन समुद्र किनारा आहे. आणि इथं हे टाळकेश्वराचं मंदिर जे खूप पुरातन आहे, म्हणजे जुन्या शैलीचं बांधकाम आहे. कोकणामध्ये आलात की तुम्हाला लाल माती बघायला नॉर्मल भेटते, तर त्या लाल मातीमधूनच लाल मातीच्या ज्या काही विठा वगैरे असतात, जे की नॉर्मल गोष्ट आहे इथे, त्या विठांपासून बनलेलं हे मंदिर आहे बघा टाळकेश्वर.
आमच्याकडे एक मित्राची म्हणजे सेव्ह you tourism, म्हणजे तो सगळ्या म्हणजे पर्यटक येतात ना तसे इकडे फिरवतो, तेव्हा त्यांनी फोटो असे कॅप केलेले आहेत.
हां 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 अच्छा अच्छा, टुरिझमचं ना, इथं डॉल्फिन पॉईंट आहे.
हां हां, डॉल्फिन पण.
हां बरोबर आहे. guhagar सरळ खाली ना?
guhagar इकडे त्या साईड.
अच्छा guhagar म्हणजे हां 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 हो, खालून दाभोळवरून धोरणे, हां हां धापे, हो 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 गुहागरला नाही, पण बीच म्हणलं तर हेच लागेल ना असंच.
म्हणजे तुम्ही आता आलात ना वरती, तुम्ही कुठून खालतून आलात ना, राणी दाभोळून जो सरळ रस्ता गेला ना तिकडे, तो गुहागरला. हां, बीच आहे असं त्याच्यात थोडा पुढे गेला ना की बीच चालू होतो.
हां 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 बरोबर,
हां
गुहागरचं बीच सुरू होतं, बरोबर आहे. संध्याकाळच्या टाईमला इथं डॉल्फिन येतात म्हणा.
हां, हे बघा.
हां राईट. आपण जिथं थांबलोत ना तिथून बघा समोर संध्याकाळी जे खाली गेलात ना तर तिथून एक डॉल्फिन पॉईंट म्हणून आहे, तर इथं डॉल्फिन येतात, कारण इथं खूप खोल पाणी आहे आणि डॉल्फिनला यायला हे सोपं होतं. आणि तिकडचं बीच हे सँड बीच आहे, म्हणजे तिथं पाणी कमी होत जातं, निमुळतं होत जातं आणि ते एकदम खोल पाणी आहे. ओहोटीच्या वेळी देखील आपल्याला इथं वाळू दिसत नाही. आणि संध्याकाळच्या वेळी इथं एवढ्या डॉल्फिन असतात ना, खतरनाक डॉल्फिन असतात, संध्याकाळच्या वेळी असतात. आता सकाळची वेळ आहे त्यामुळे आपल्याला काही डॉल्फिन दिसणार नाहीत, पण संध्याकाळच्या वेळी मात्र आपल्याला डॉल्फिन इथे बघायलाच भेटतात. हे आहे अंजनवेलचं बीच आणि हा आहे लाईट हाऊस. तर लाईट हाऊस 3च्या नंतर सुरू होतं आणि सध्या तर ते पेंटिंगचं काम असल्यामुळं बंदच आहे, कारण मी किमान एक 10 किलोमीटर अंतर पार करून इथं आलो आहे आणि हे बंद आहे, विषय असा आहे. तर चला जाऊ द्या, होत राहतं असं ट्रॅव्हलिंगमध्ये ह्या गोष्टी.